ते बघा असं औषध मग ओतलंय आज टमाट्याला. सगळी गँग आणली होती, लेकरं बाळा. इकडचं ओतून झालंय, आता इकडं ओतायचंय.
अरे ही काय?
इकडे विहिरीकडं ते गाडी आली अलीकडे. काम करताना सगळीच काम करते, त्याच्यामुळे व्हिडिओ काढायला फोन राहत नाही. लेकरं बी काम करतात, आम्ही बी गुत्त घेतलेले अंगावर उगतं, त्याच्यामुळं.
मम्मी तिकडे विहीर आहे का?
हां हाय माहिती, त्याच्यामुळं व्हिडिओ काढता येत नाही.
त्या शंभूला
मग आता म्हणलं सगळं झालं, आता तिकडचं वावर झालं, इकडचं वावर वतायचंय. कुठं हात धुवायचा? ए चल हात धु, हात धुवा आधी तिथं. हां आता औषध कसं होतं ते आम्ही दाखवतो, एखाद्या ह्याच्यात काढते, शंभूला काढायला होते व्हिडिओ.
माझ्या बाटली आहे ना तिथं हात त्यानं लांब पडतोय. आता खाताना बी काढायचा का?
भात खराब आहे. तर जेवाय सुट्टी झाली, सुट्टी झाली म्हणजे उक्त घेतलेलं झालंय.
मग मग माझ्या गाणं बी म्हणते.
आता तीन वाजल्यात, म्हणलं जेवण करावं. डबा आणलाय सकाळी.
खोप दाखव, खोपाला बघून मी गाणं म्हणते.
खोप बॅक कॅमेऱ्याने दाखवावं लागेल. विहिरीत आहे चिमणीने खोप बांधलेलं लय भारी आले.
आग आग चिऊताई किती भाकरी तुझं विडीवच काढून भाकर कवा खावी?
थांब थांब, मागचा कॅमेरा करते. हे काय ह्याच्यात भाकर आहे? इथं विहिरीत घरट आहे, खाली पाणी आहे. बाबळीच्या झाडाला घरटं बांधले
हात धुवल्याशिवाय हात लावू नको.
आणि आम्ही इथं जेवाय बसलोय आता. आमच्या आई उघडते डबा.
आणि तिथे चपाती.
भाकर आहे बघ त्याच्यात.
झोका झाडाला
मला थोडा शिरा काढून ठेव.
हात धु,
थांब ना,
टांगला
हात धु पहिला.
ती आता पाणी.
बघा चिऊताईन झोका झाडाला टांगला.
चिवताईवर आमच्या गाणं म्हणते चिमणीच्या घरट्याला बघून.
आग आग चिऊ आग आग सुगरणी झोका झाडाला टांगला. बघा सुगरण ताईन झोका झाडाला टांगला.
पिल्लासाठी झोका झाडाला बांधला.
येत नाही मला ध्यानात बी नाही, पण मला लय म्हणून वाटायला त्या चिमण्यांच्याकडे बघून त्यांचे किती कष्ट लागला असन त्या हिरीत झोकं बांधल्या तर.
किती चिव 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 करतात नुसत्या. पुरी गेल्यात पाणी आणायला.
शेंब्याला हात धुवायचा इथं.
इथं आणल्यात चपात्या, मी लेकर होती म्हणून लय मोठ्या चपात्या आणल्यात. ज्वारीची भाकर पण आणली. आणि इथं शिरा आहे प्रसादाला केलेला. इथं भात आहे, गवारीची भाजी आणि इथं काय बटाटा आणि वाटाणा आणलाय. तर चला या तुम्ही पण जेवण करायला. शंभू घेतात चल.
दिस नाही काही.
ब्राईटनेस कर की मोठा.
दिस नाही म्हणणं, दिसतंय सगळं निघालंय, पण ते मला व्हिडिओ दिसा नाही तिथला.
चिवताईवर आमच्याला गाणं ऐकायचंय बरं का, सापडा नाही.
सकू म्हणलं की त्या सखूबाईचंच येईल गौतमीचं गाणं.
व्हिडिओ लागल.
मम्मी सकू म्हणलं की त्या गौतमी पाटीलचं. पाऊस यायलाय.
अरे असं काय करतो? नीट खा.
ग बसून असं. मम्मी काय करते?
ती काय असं औषध वाटायचंय टमाट्याला, झेंडूला असं औषध वाटायचंय, असलं औषध आहे. सर हा सर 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 पडा ना त्याच्यात मोबाईल. सर मागं त्या तिकडून काढ जा पुढं. शंभू पण आमचं काम करतोय, पण आता व्हिडिओ काढाय कोण नाही म्हणून शंभूला व्हिडिओ काढायला लावले. शंभूची ही पात आहे, माझी ही आहे, मायाची ती पलीकडची आई औषध आणून. आता काय पैसे ठेवायला जागा राहत नाही आमच्याकडं. मायाने एक पात धरली, शंभूने एक पात धरली, आई तिकडून औषध आणून देते, पुढं गेली एक जण आणते बादली आण. हे बघा शंभू असा होते ते औषध आणि तर
लय थोडं आहे.
ठेवा ठेवा.
आईला सांगावं लागलं आदमी.
आज ह्यांना सुट्टी आहेत म्हणून ह्यांना बी आणलंय. म्हणलं घरी लय राडा करत्या आणि कालवान नीट थांबणार बी नाही, ते नीट बसणार नाहीत. घरात सगळं स्वच्छ केलेलं राडा रापाटा करत्यात म्हणून आणलंय ह्यांना. तर गुत्त घेतलंय अंगावर उक्त, म्हणलं तेवढंच उरकन काय.
पिया ओ इथं बी आहे ते गोगल गायचं, गोगल गायचं ढीग लागला इथं.
चला ए नको घेऊ, चला चल.
चल.
चिकन लागला अक्का.
झालं आमचं औषध ओतून टमाट्याला,
बाहेरून कशी दिसते तिकडं.
सगळं टमाट्याला औषध ओतून झालं. पाच वाजल्यात, अंगावर गुत्त होतं त्याच्यामुळं पटापटा उरकलं. बारा वाजता आलतो आणि पाच वाजेपर्यंत उरकलं पटापटा. लई पाय ना पाय दुखायला लागलं तर वाकून वाकून टाचा दुखायला लागले. थोडे असं राहिले इकडं, ते गेलेत आईन ते गेलं टाकायला.
म्हणतो टाकते मी.
आता आम्ही बसलो इथं.
आल्या आल्या तिचा ऊन असा.
जा ना माया, बस मग. आता मालक येते गाडी, म्हणजे मालकिनीची गाडी, त्याच्यात जायचं आता जाताना.
मालक नाही, मालकीनीचे.
माग सगळे डबडे
हा मालकीन येणार आहे.
डबडे सगळे, मग बसता येणार नाही.
येऊ
जाते मागे.
बाई म्हणते ती म्हणजे बहीण.
लय वास येतोय. ए जा ना, जा जा.
मी जाऊ का? काय काम करतो तो?
दिसना अंधक अंधक दिसायले तर.
अगं तू जा की कुठं वाढ करून बसली इथं.
चला आता जाते जाते. थोडं राहिले आता, हे दोघं जण चालले ते तिघ जण.
स्टार्ट.
आता घरी जाताना म्हणलं गणपतीला आरती पण घे, हे हराळी घ्यावा म्हणलं इथून चांगली मस्त हिरवी हिरवी गार आहे, ताजी ताजी. घरी कुठं तिथं गटाऱ्याच्या कडेने घाणीच्या कडेचीच असते, त्याच्यामुळं म्हणलं घ्यावा चांगलं मस्त रानातली. तरी तिथंच लई चांगली होती, तुला घे म्हणलं होतं मगाशी. नाव गणाचं बांधायचं आणि सुखानं नांदायचं, नाव देवाचं गिराचं, सुखानं नांदायचं.